महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ संभाजी_ब्रिगेड मैदानात हेक्टरी 1 लाख रुपये आर्थिक मदत करावी, संभाजी ब्रिगेडची मागणी. निलंगासह संपूर्ण राज्यांमध्ये मागील काही दिवसांपासून पावसानं थैमान घातलं आहे. सर्व नद्यांना महापूर आला आहे. सगळीकडे हाहाकार झालाय. शेतीचे पीक, शेतीचे बांध, शेतकऱ्यांचे जनावरे, शेतकरी या पुराच्या पाण्यात वाहून गेले. यामध्ये अनेकांचे संसार मोडले, अनेकांची पशुधन वाहून गेली. शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. सरकार मायबाप तात्काळ शेतकऱ्याच्या सन्मानार्थ दुष्काळ जाहीर करावा व हेक्टरी 1 लाख रुपयाची आर्थिक मदत करून याचा संसार उभा करण्यासाठी हातभार लावावा. यासाठी आज 22 सप्टेंबर रोजी संभाजी ब्रिगेडनं निलंगा उपविभागीय कार्यालय येथे निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली आहे.
मुळात गेली 15 दिवस झालं सलग पावसाची संततधार निलंगा तालुका असेल, देवणी असेल, शिरवानफळा असेल, शिर्शीचा भाग असेल, औसा असेल, चाकूर तालुका असेल, या सर्व तालुक्यामध्ये संततधार असं 15 दिवसापासून पाऊस चालू आहे. मुसळधार पाऊस बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. बऱ्याच लोकांचे जनावरं वाहून गेलेले आहेत. बरेच व्यक्ती, महिला या ठिकाणी मयत झालेले आहेत. हा सर्व मुद्दा शासनाच्या निदर्शनास आणून द्यावं या उद्देशानं आपण SDM ऑफिसमध्ये SDM ऑफिसच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला हे निवेदन दिलेलं आहे. 15 दिवसापासून होत असलेला पाऊस, होत असलेली अतिवृष्टी याच्यानं शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. कुठंतरी त्याला एक आधार देण्याची गरज आहे आणि येत्या काळामध्ये अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला मदतीचा हात देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही ओला दुष्काळ जाहीर करा आणि 1 लाख रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्याला तात्काळ मदत पुरवा अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मुळात काय झालं आहे, केळगाव परिसरामध्ये प्रचंड मोठी ढगफुटी झाली. त्याचं पूर्ण पाणी केळगावच्या साठवण तलावामध्ये जमा होऊन ते पाणी ओव्हरफ्लो झालं. त्यामुळे काटजवळग्याला एक खूप मोठी पाण्याचा विसर्ग जास्त झाला आणि शेतकऱ्याला त्याचा अंदाज आला नाही. त्यामुळं 2 शेतकरी त्या ठिकाणी वाहून गेले होते. एक शेतकरी त्यामध्ये मयत झाला आणि दुसरा सुखरूप आहे. त्यामुळं त्याही कुटुंबाला शासनानं तात्काळ मदत जाहीर करावी अशी आमची मागणी आहे.